नमस्कार, मी देवा राखून. Indapur तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी आज सोमवारी 19 मे रोजी सकाळी 9 वाजल्यापासून सुरू आहे, जी अद्याप सुरूच आहे. याच दरम्यान दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष आणि जय भवानी माता पॅनलचे प्रमुख Prithviraj Jachak आणि Baramati शहर Police ठाण्याचे Police निरीक्षक विलास नाळे यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचा एक व्हिडिओ सोशल माध्यमामध्ये व्हायरल झाला. खरं तर वेळ दुपारी 3:15ची होती, उन्हाचा पारा होता. Prithviraj Jachak आणि त्यांचे काही समर्थक, याचबरोबर काही उमेदवार हे ज्या ठिकाणी मतमोजणी सुरू होती त्या मतमोजणी केंद्राच्या बाहेर खाली प्रांगणामध्ये बसले होते. मात्र याच दरम्यान काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी, Prithviraj Jachak समर्थकांनी त्या ठिकाणी घोषणाबाजी केली आणि याच घोषणाबाजीला Police खात्यानं विरोध दर्शवला आणि यावरूनच Police निरीक्षक विलास नाळे आणि राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष Prithviraj Jachak यांच्यामध्ये ही बाचाबाची झाली. अर्थात उपस्थित असणाऱ्या काहींनी त्यात समझोता केला आणि हा वाद तिथेच निवळला गेला. याचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियात व्हायरल होतोय. पाहूयात नेमकी काय चर्चा झाली आहे.
एक घोषणा येऊ देणार नाही.
त्याला काय अर्थ आहे? आम्ही सगळी जबाबदार तिथं बसलेत, तुम्ही मला चला म्हणताय, कोणाला चला म्हणतो? आम्ही citizen of this country.
अहो बापू, तुम्हाला बसा म्हणलोय मी, बसा म्हणलोय मी तुम्हाला.
मग मला काय तसं का माहिती चांगला? मग बसायचे मी सांगतो, मी तिथं बसेल, द्यायचं नाही तुम्हाला. एका चला जाऊन बाहेर जाऊ. काय करायचं ह्यांना? काय अधिकारी काय काय शेतकऱ्याची पोटचं असेल ती सगळी. त्याला काय अर्थ आहे? कुठल्या लोकांची माणसं बाहेर काढायची गोष्ट नाही. काय तो काचा फुटल्या गोष्ट दिलं, काय झालं काय?
अरे पण मी काय वेगळं काय बोललोय आपल्याला?
मग काय वेगळं काय बोललोय? चला आपण सगळं बाहेर जाऊ, चला. झाले काय खात्यात काय असतं अधिकारी? कोण आले? उद्या मी आहे मुंबईत, तक्रार करणार आहे माणसावर. बऱ्याच गोष्टी हा माणूस सगळ्याच तक्रार त्रास देतो.
काय कधी त्रास दिला?
अरे, ज्या माणसामुळे आम्ही निवडून, ज्या माणसं आम्ही बसणार आहे, त्या माणसाला तुम्ही बाहेर काढता, गप बसायचं. आम्ही काय मुर्गे शंडे का?
अहो बापू, मी तुम्हाला बाहेर जाच म्हणत नाही मी.
आम्ही कुठं घाटा भेटून आलोय?
अजून मी तुम्हाला बाहेर जा म्हटलो नाही मी.
मग काहीतरी बोलताय.
बाहेर जाच म्हणत नाही. तुमची काय लोक बसवायची तेवढी बसवा.
अरे, ह्यांना म्हणलं म्हणजे आम्हाला म्हणलं, ते आमची माणसं आहे सगळी. ही काय पद्धत आहे?
अजून तुम्हाला म्हणलो चार दोन लोक तुमची काय बसवायची ते बसवा, बाकी जाऊ द्या बाहेर.
मी तर बसणार नाही. ह्यांचं प्रतिनिधी, ह्यांचा अपमान तुम्हाला अपमान. चला तुम्ही, चला.